आई ढब्बू आता चांगली दिसायला लागली आहे का नाही?
आता ढबू चांगली दिसायला लागल्या. आता ह्याला फळ तर किती लागतंय बघ. अशा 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 मोठ्या ढबू होत्या त्या. आता हे ढबू लावून का नाही दोन महिने झालं, तर आता ह्याला लागवड औषध हे सगळं केलं म्हणजे ह्याला लय शेंडा सुटतोय आणि लय ढबू लागते ते.
एवढं एवढं झाड आहे आणि ह्याला नऊ दहा ढब्बू आले त्या बघा. आता ही ढब्बू आता का नाही सुरुवात आहे, अजून आता आम्ही पहिला तोडा करणार आहे. आता ही चालू आता आता एक दोन दिवसात ही डब्बू तोडा यायला. आता ही झाड किती बारीक आहे बघा आणि ह्याला डब्बू किती मोठे आलेत बघा. हे काय
आणि मोठं मोठं तोडायचं ढबू, बारकं तोडायचं नाही. का तर पेटेला जास तर का नाही सौद्याला जास तर अक्षी बिलबिल त्याची. मोठं मोठं तोडलं म्हणजे निबारपणा तसाच राहतो या.
आता ही ढब्बू तोडताना का नाही झाडाला खाली धरायला लागते, कवळी झाडं असते ती, त्यामुळं असं वर उचलून ढब्बू तोडलं की झाड उपडून याची असं म्हणजे येतं या झाड उपडून, म म्हणून का नाही ह्याला देठाला धरून हळूच ढब्बू अशा तोडायला लागते. आता ही सगळी का नाही अर्धा एकरात ढब्बू केल्या. इकडं ऊस लावलाय खालतीकडच्या साईडला, परत इकडच्या साईडला फ्लावर लावलाय. आता तुम्हाला दाखवतो मागणं मी. अर्धा एकरात आम्ही ढब्बू केल्या आणि ह्या ढब्बूला लई खर्च असतो या. जास्त आम्ही केमिकलचे औषधं ह्याला वापरत नाही. शेणखत ढब्बू घालायच्या अगोदर शेणखत आम्ही तीन चार टॉल्या वडून सगळी ह्याची मशागत केली. ट्रॅक्टरनं रान खाल वर खाल वर केलं, सगळं शेणखत का नाही ह्या मातीत मिक्स केलं आणि परत का नाही अशा सऱ्या पाडल्या आणि हे खाली मल्चिंग हातारलंय बघा. हे प्लॅस्टिकचा कागद आहे. हे प्लॅस्टिकच्या कागदाच्या अगोदर ही भुंड केल्यावर का नाही ह्याच्यात ड्रीप टाकल्या. हे काही हे काही पाण्याची हे का हे ड्रीप टाकायला लागतंय आणि नंतर का नाही हे मल्चिंग हातरायला लागते. ह्याला मल्चिंग म्हणतोय आम्ही. मल्चिंग का हातरायचं? ह्याला ढबूला बुरी येऊ नये. आपण एखादा भाजीपाला जास्त ठेवला की त्याला बुरशी येते का नाही, तशी ह्या झाडासनी बुरशी येत्या, म्हणून ही पेपर हातरायचा, जास्त तणकाट येत नाही ह्याच्यावर. आता ही मल्चिंग हातरल्यावर का नाही ह्याला होल पाडल्यात बरोबर, ह्या पाण्याच्या पाईपाच्या ड्रीपला का नाही ही होल पाडायला लागते आणि ती लोखंडाच्या गट्टू गरम करायचा आणि ह्याला असं होल पाडत जायचं आणि त्याच्यात ही आम्ही ढब्बूची रोपं लावली. आता ही डब्बू जरा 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 मोठी आली की हे काट्या रवायच्या, परत हे तारा बांधायच्या. का तर हे जर ढापं खाली पडलं की ढब्बू कुजत्या पा मातीनं पावसानं, म्हणून प्रत्येक शेंडा घेऊन का नाही सुतळीने इथं वर बांधायचा, म्हणजे ढब्बू अंतराळी राहत्या, कुजत नाही किंवा काही नाही, आणि त्याला वाढ पण झाडासनी लागते. आता ढब्बूची सुरुवात झाल्या. आता ढब्बू का नाही पहिला तोडा पंचेचाळीस किलो निघाला, थोडंच निघालं आणि देवाच्या कृपेनं आम्हाला दर पण चांगला लागला. आता नाही म्हणलं तर आमचे डब्बू पन्नास पंचावन्न रुपये किलोनं जात्या मार्केटला.
आता एवढी ढबू बास का बाय का आता करायला.
बाद झाले एवढे रेसिपी. ह्याच्या परत ढबू जरा मोठ्या होत्या त्या. की काळी भोर काजळाच्या वडीसारखी रानं असली, पाणी असलं की पिकं का चांगली येणार नाही? शेतकऱ्यासारखा श्रीमंत कोण नाही. मग त्याच्या रानात चांगलं पीक आलं, त्याला दर लागला तर आता बघा परत काय करायचे, एक एक वेळा का नाही व प्रत्येक वर्षाला पाऊस चांगलाच पडायला असं नाही. एक एक वर्षी पडतोय, एक एक वर्षी नाही. त्या वर्षी मग पाऊस कमी पडला की बोरला पण पाणी कमी येते आणि हिरिसनी पण पाणी कमी येते. मग काय माळवं करायचं रानात प्रश्न पडतोय. त्यामुळे थोडासा शेतकरी पाठीमागं राहतो. नाहीतर आजकाल शेतकऱ्यासारखा श्रीमंत कोण नाही. नोकरदारापेक्षा शेतकरी आज पुढं आहे. नोकरदाराला कसं आपल्या टायमाला दुटी करायला लागतात, तसं शेतकऱ्याला नाही. त्यानं कवा पण मग उठावं, मनाचा राजा आहे तो. आता तासभर केलं, परत येऊन बसलं, त्याला कोण विचारणार आहे? तो मनाचा मालक असतो. म्हणून एक जुनी म्हण आहे, लोक म्हणतात वावर आहे तर पावर आहे. म्हणून शेतकरी श्रीमंत आहे, का तर मनाचा तो राजा असतो.
माझ्या रानातली आता ही ताजी ताजी ढबू आणल्या, खळाखळा धुवून घेतलोय आणि माझ्या पद्धतीने मी कशी ढबू करायची भरून ती तुम्हाला मी दावणार आहे आज. हे बघा, ही अशी चिरून का नाही चार फाकी करून घ्यायच्या. हे बघा ही अशी, हे बघा ही. आता ह्याच्यात मसाला भरायचा. लय मोठी ढबू आणायची नाही, बारीक बारीक ढबू आणायची, म्हणजे मसाला भरून आपणाला करायला येते.
असं शेंगदाणं का नाही ह्याला डाग पडेपर्यंत चाट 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 भाजून घ्यायचं.
आता येऊ काय ये दहा बारा ढबू घेतलोय आता ही.
आई मी मसाला वाटतोस तर लसूण पटापटा सोलून दे मला.
घे सगळी कोथिंबीर, जिरं, खोबरं, शेंगदाणं सगळं पाट्यावर घे, तोवर मी तुला लसूण सोलून दे.
अगं तुझ्या लगेच ध्यानात येतंय, तू करून करून आता म्हातारी झालीस, आमच्या लगेच हे लक्षात येत नाही का असं पाटावा वल्ला होईल.
अगं लसणानं कोथिंबीरनं शेंगदाणं बारीक होत नाही ती म्हणून तुला सांगायला लागलो. आता नवीन पाटा आणला की मला माणसं विचारतात ती आजी आणि नवीन पाटा आणलाय काय करायचं, तर वाळू घ्यायची खसा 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 वरुट्यानं वाळू पाटावी वन पाटावी नवीन आणि वरुटावी नवीन, तर बारीक वाळून का नाही घसा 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 घासायचं, पाटा धुवून काढायचं, नारळाचं केसार घ्यायचं आणि त्यानं खसा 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 का नाही नारळाच्या केसरानं धुवून घ्यायचं. आणि नारळाच्या केसरानं धुवून काढलं की मग ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यावर वाटून काढायचं, म्हणजे त्याची खरपाक निघून जाते. आणि मग तिथनं मसाला कुठला बी तुम्ही घ्या, आणि मग ती वाटून घ्या पाट्यावर, मग काय खर लागत नाही काय नाही.
आता ही जिरण शेंगदाणं मी बारीक वाटून घेतले तेव्हा काय. आता एक चमचा तीळ घेतल्यात, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक वाटी बारकी वाळलं खोबरं घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं पाट्यावर वाटून घे. आई, मी ही सौदा पाट्यावर वाटूस तर जरा आतूर घालायला उसाचा पाला आणतीस, शिस्तीत काढ, हाताला ला पान बिन कापल बघ,
येतो की घेऊन. नाही नाही, मला सवय पाला काढायची ऊसाचा.
नाहीतर मी आणतो, नाहीतर
जनावरांनी मी पाला दोन दोन बिंड काढलेली आहे, मला सवय.
ते पण खरंच आहे. आईला आता म्हटलं की ना, आई कवळा कवळा उसाचा पाला, <laughs> तर आई मला म्हणल तर आता मी म्हातारी झाली आणि ही तरणी मला सांगायला लागली, अनुभव का काय मला, अशी म्हणल, म्हणून मी आईला काही सांगत नाही आता. आता हे शेंगदाणा जिरं वाटलेल्या मसाल्यात वतायचं. हे एक चमचा हळद टाकायची. आता एक पळी आमचं लाल कोल्हापूर तिखट ह्यात घालायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. आता ह्यात पाणी घालायचं नाही, बिन पाण्याचं सगळं आता मिक्स करून घ्यायचं हे मसाला. आता आपण हे सगळा मसाला केला आणि जर आपल्याला वाटायला आता हे लईच सुक्क सुक्क कोरडं कोरडं वाटायला तर पाणी घालायचं नाही, ह्याच्यात तेल घालायचं. पाणी घातलं की आपल्याला चार चार दिवस असं मिरची भरून केली का नाही खराब होत नाही. प्रवासाला नेली किंवा कुठं पाहुण्याकडं जाताना, नाहीतर पाणी घातलं की लगेच सकाळी आपण लवकर उठून मिर भा असं करून भरून मिरच्या केल्या, संध्याकाळपातूर लगेच त्याचा वास येतो आणि खराब होते त्या. आणि तेल ह्यात घातलं आणि बिन पाण्याचं केलं तर चार चार दिवस मिरची खराब होत नाही. तुम्ही करून बघा आणि मला सांगा. आता ह्या मिरच्या आईनं अशा चिरून घेतल्यात, हे काय भरून घ्यायचं. तुम्हाला जास्त कमी कसा मसाला आवडेल तसा तुम्ही ह्याच्यात भरा. हे काय, आणि असं दाबाया दाबलं की हे पूर्ण बंद होतंय. आता तुम्ही का नाही बाजारातनं मिरच्या आणताना लहान लहान मिरच्या आणायच्या, म्हणजे भरून चांगल्या होत्या.
आता ही ऊसाचा पाला आणला या, आता याचं मुरगाळून आता आपण आतूर घालून घेऊया ह्या.
अशा सगळ्या आपल्याला जेवढ्या मिरच्या करायच्या तेवढ्या अशा भरून घ्यायच्या आणि थोडा मसाला आपण ठेवायचा तेलात टाकायला.
आता आतूर घातलाय, आता आपण पाणी ओतून ठेवूया ही. आता हे मिरच्यांची तोंड का नाही वर करून ठेव.
वर तोंड करून आणि खाली तोंड केल्यावर काय होतं?
हा तर ग सगळं पाल्यात सगळा मसाला जाऊन दे आणि नुसत्याच मिरच्या वर राहून दे त्या मोकळ्या. तुला काय माहित आहे का तवा ही आम्ही जुन्या पद्धतीनं तुला सांगतो, या वर तोंड करून ठेवलं म्हणजे मसाला खाली पाल्यात जात नाही.
आतुर घातलाय अशा वर तोंड करून अशा मिरच्या घालाय ठेवायच्या बघा.
आता उकडायला ही चुलीवर ठेवायचं.
ढबू उकडूस तर कुरकुरीत आवळाची पानाचं करून धावणार आहे मी. आणि लय काय काय केलं नाही, ही पाच सहा गड्ड्यात खवल्यालं का नाही, ही एवढं लागले ती बघा पानं किती मोठीच्या मोठी पाच सहा गड्ड्यालाच. ही अशी का नाही अशी तोडून घ्यायची, त्याला काय खुरपं लागत नाही काय नाही.
आळूची कुरकुरीत पानं करायला आता आपण पीठ भिजवून घेऊया. आता मोठी वाटी ही मी डाळीचं हरभरा डाळीचं पीठ घेतलं, एक मोठी वाटी. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक चमचा, थोडी हळद, आता चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ टाकायचं, ओवा थोडा टाकायचा, हातावर जरा चोळायचा ना ओवा टाकायचा म्हणजे वास चांगला येतोय. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, असं थोडं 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 पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं, एकदम पाणी वतायचं नाही. आपण भज्याला पीठ भिजवतो का नाही त्या परस थोडंसं पीठ पातळ करायचं, म्हणजे पातळ पीठ आळूच्या पानावर बसते. ही आळूची पानं आणले ती. आता आळूची पानं का नाही ही एक असं लांबडं चिरायचं आणि परत त्रिकोणी त्रिकोणी का नाही काढून घ्यायचं, हात हातभर असं एवढं एवढं पानं, अशी एवढी एवढी पानं काढून घ्यायची, अशी लांबडी लांबडी अशी सगळे आळूची पानं चिरून घ्यायची. आता मिरच्या उकाडल्यात का बघूया, चांगल्या हे आता उकाडल्यात मिरच्या हे का. आता ढबूच्या फोडणीसाठी एक पळी तेल वतायचं, एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं. आता आपण हे ढब्बू उकडून घेतले की नाही हे यात सोडायचं. आता जरा वर मसाला ठेवलेला हे टाकायचा. ही तेलात का नाही खालची बाजू वर करायची, असं नाजूक ह्यानं करून घ्यायचं. आता हे मी थोडं केलंय, अजून थोड्या मिरच्या राहिलेल्या करून घेणार. आता तेलात मिरची टाकली की नाही खालची बाजू अशी थोडीशी लालसर झाली की उलट पालट करायचं. असं आळूचं पानं का नाही आता पीठ लावून थोडंसंच तेल लावून आपण तळून घ्यायची. आपण भजी करतोय असं तेल वा जास्त टाकून त्यातनं तळून काढायची नाही आणि एकदम कुरकुरीत होते. आता मग थोडंसं तेल टाकायचं. पीठ भिजवलंय ह्याच्यात बारकी बारकी पानं असं बुडवून काढायची. हो काही अशी आळूची पानं पाना पिठात भिजवायची. हो काही असं पीठ पातळ पाहिजे.
आता आळूची पानं असले की आपल्याला वाटतात कवा आता आळूच्या वड्या करायच्या, तर तुम्ही पटकन असं पीठ पातळ करून असं जरी भज्यासारखं तळला असा थोडं तेल टाकून, हे सुद्धा लय कुरकुरीत होतं या. एकदा करून बघा. तर दोन्ही बाजू चांगल्या खरपूस असं भाज भाजून घ्यायचं. कुरकुरीत होईपर्यंत पानं का नाही हे असं भाजून घ्यायचं, लय छान लागते ते. अशी सगळी कुरकुरीत आळूची पानं तळून घ्यायची.
जेवाय बसलं की झणझणीत काहीतरी खायला असलं की एखादी भाकरी आगाव जात्या, म्हणून आता आपण मिरच्या तळून घेऊया. हे बघा, ही अशी मिरची चिरून घ्यायची, अशी मिरची चिरून घ्यायची आणि त्यात मीठ भरलं की त्याला तळून घेतलं की चवीला लागत्या. आता तेल वतायचं आणि खालवर करायचं मीठ टाकून.
असं मिरच्या भाजत आल्या की थोडं वरनं मीठ टाकायचं आणि मिरच्या जरा तिखट बघूनच जेवणाबरोबर खायला घ्यायच्या, नाहीतर आत्ताच्या मिरच्या वाळकं खाल्ल्यावानी कार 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 लागते, त्या तिखट नाही काही नाही. आता ही मी लवंगी मिरची घेतल्या, तिखट आहे बघा. आता हे बघा कशी मिरची व्यवस्थित भाजल्या. ही चुलीवरची गरम गरम भाकरी, ही दही खरडा आणि बिन पाण्याची मसाला घालून ही ढबू मिरची उकडून तळून घेतल्या. ही आळूची कडक पानं बेसनच्या पिठात तळल्यात डाळीच्या. ही दही भात आणि ही लवंगी मिरची तेलात तळून घेतल्या. आई आता जेवणार आहे. आईला का नाही जेवणाबरोबर असं तिखट झणझणीत काय तर खाऊ वाटत होतं, म्हणून ही लवंगी मिरची तळून दिल्या. जेवाय.
पोरांनो जेवण लय भारी झालं या, बाळांनो जेवाय या.